विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग यामधील परीक्षेत येणारा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे महाराष्ट्राचा भूगोल. या टॉपिकवर आपण महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. लक्षात घ्या, ही जी आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत यामधील हा व्हिडिओ क्रमांक 9 आहे. दररोज सकाळी 8 वाजता आपला व्हिडिओ येत असतो, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कार्ला मळवली व बेडसा कामशेत येथील गुफा मंदिर पुणे जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन आहेत हवेली, मुळशी, कामशेत की मावळ. प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, मावळ. कार्ला मळवली व बेडसा कामशेत येथील गुफा मंदिर पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यात आहे. पुढील प्रश्न, आशियातील सर्वात मोठा साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोठे आहे? आपण प्रश्न विचारल्यानंतर ऑप्शन स्वतः रीड करा आणि प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, सांगली या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी डॅडॅश या खनिजाच्या उत्पादनात महाराष्ट्र देशात आघाडीवर आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, कायनाईट. पुढील प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात खालीलपैकी डॅडॅश येथे लोखंडाचे साठे आढळतात. ऑप्शन आहे देऊळगाव, रेड्डी, सावनेर की तुमसर. तर लक्षात घ्या, गडचिरोली जिल्ह्यात देऊळगाव या ठिकाणी लोखंडाचे साठे आढळतात. पुढील प्रश्न, मध्य रेल्वेने मुंबईहून दिल्लीला जाताना लागणारे राज्यातील सर्वात शेवटचे जंक्शन कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक ब, भुसावळ. पुढील प्रश्न, रामटेक व सानो येथे मॅंगनीजच्या खाणी आहेत. ही स्थळे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोडतात? तर कुठे? नागपूर जिल्ह्यामध्ये मोडतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आहेत? तर त्या आहेत यवतमाळ या ठिकाणी. पुढील प्रश्न, काजूच्या उत्पादनात अग्रेसर असलेली मालवण, गुल, सावंतवाडी ही ठिकाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ही आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गटातील जिल्हे तंबाखूच्या उत्पादनात राज्यात अग्रेसर आहेत? तर 3 गटांचा तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उत्तर सांगायचं आहे. तर तो गट आहे कोल्हापूर, सांगली, सातारा. पुढील प्रश्न, वेण्णा व कोयना या कृष्णा नदीच्या उपनद्या सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरजवळ उगम पावतात. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात त्या कृष्णा नदीस येऊन मिळतात? तर कुठे? तर सातारा.
अजूनही प्रश्न बघायचे, परंतु त्यापूर्वी एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता जे त्यांनी दिलेले आहेत वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल, अधीक्षक, लघुलेखक, टंकलेखक या सर्वांसाठी जो सिलेबस आहे त्यावर आधारित आपल्याकडे 18,000 प्लस प्रश्न PDF स्वरूपात भेटतील. प्राईज आहे 500 रुपये. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटतील. त्यानंतर चालू घडामोडींच्या अपडेटेड तुम्हाला PDF file भेटतील. ॲप डाउनलोड करून तुम्ही मटेरियल बघू शकता आणि त्यानंतर तुम्ही परचेस करू शकता. या ठिकाणी टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटेल. ॲप डाउनलोड का करा तर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देता येतील, म्हणजे टायमर असेल, टेस्ट सबमिट केल्यानंतर सोल्युशन, त्यानंतर तुम्हाला पडलेले मार्क्स आणि या ज्या टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, त्यामुळे ॲप डाउनलोड करा. जर कोणाला फक्त PDF स्वरूपात जर मटेरियल पाहिजे असेल तर ते मला 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान सर्व टॉपिक कव्हर, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, अंकगणित, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका आणि फुल लेंथ टेस्ट हे सर्व मटेरियल तुम्हाला या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करतोय. ॲप डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या ठिकाणी मोबाईल नंबर, OTP टाकून फक्त लॉग इन करायचा आणि कोर्स परचेस करायचा. तुम्ही UPIद्वारे देखील हा कोर्स परचेस करू शकता. यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या 6 राज्यांमध्ये समावेश होत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. मध्य प्रदेशची कॅपिटल आहे भोपाळ, तेलंगणाचे आहे हैदराबाद, गुजरातचे आहे गांधीनगर. तर आंध्र प्रदेशची कॅपिटल काय खाली कमेंट करायचं, तुमच्यासाठी होमवर्क म्हणून हा प्रश्न आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी काठी वसलेले नाही? तर ते क्षेत्र आहे पंढरपूर. पुढील प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव रेहेकुरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यांसाठी राखीव आहे? तर हे काळवीट प्राण्यांसाठी राखीव आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर तो जो जिल्हा आहे तो आहे चंद्रपूर जिल्हा. पुढील प्रश्न, अजिंठा व वेरूळ याचप्रमाणे डॅडॅश येथील गुफा मंदिरेही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येतात. तर अजिंठा व वेरूळ याचप्रमाणे पितळखोरा या ठिकाणील ज्या गुफा मंदिर आहेत त्या संभाजीनगर जिल्ह्यात येतात. पुढील प्रश्न, कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तिन्ही जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या खनिजाचे साठे आहेत? तर योग्य उत्तर आहे बॉक्साईट. त्यानंतर पुढील प्रश्न, भिवंडी व मालेगाव या व्यतिरिक्त राज्यात डॅडॅश येथेही हातमागाचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो. तर कोठे? तर इचलकरंजी या ठिकाणी. पुढील प्रश्न, मुख्यत्वे 1961च्या जल प्रलयामुळे प्रकाश झोतात आलेले पुणे जिल्ह्यातील पानशेत हे मातीचे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे?
तर कोणत्या नदीवर? तर आंबी. पुढील प्रश्न, मुंबई शहरास पाणीपुरवठा करणारी तानसा व तरणा मोडकसागर ही जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, लोह व जस्त यांचे प्रमाण अधिक असणारी ही माती रत्नागिरी, कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात आढळते. तर कोणती? जांभी मृदा. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 20 प्रश्न बघितले आहेत. तर आपण महिला व बालविकास विभाग याकरिता जर फॉर्म भरला असेल तर याकरिता देखील कंप्लीट पॅकेज आपल्याकडे अवेलेबल आहेत. 18,000 प्रश्न यामध्ये देखील तुम्हाला भेटतील. सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आहे, अपडेटेड चालू घडामोडी आहेत. हा देखील कोर्स तुम्ही परचेस करू शकता. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. हा कोर्स परचेस करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणाहून परचेस करा. तुम्हाला ॲप डाउनलोड करणे किंवा कोर्स परचेस करणे कोणतीही अडचण येत असेल तर व्हॉट्सअपचा क्रमांक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही मला मेसेज करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करायचं आहे, आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. Thank you.